रक्षाताईंना मंत्रिपद मिळते आहे याचा खडसे परिवाराला मनापासून आनंद आहे. तीन टर्ममध्ये रक्षाताई निवडून आल्या आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी व पक्षाने विश्वास ठेवला तसेच मतदारांनी विश्वास दाखविला, त्यामुळे रक्षाताई उच्च पदाला जाऊ शकल्या. मला या गोष्टीचा मनस्वी आनंद आहे, असे माजी मंत्री एकनाथराव खडसे यांनी म्हटले आहे. रक्षाताईंनी केलेल्या कामाचे मूल्यमापन होईल अशी माझी अपेक्षा होती, ती अपेक्षा पूर्ण झाली आहे, असेही खडसे यांनी म्हटले आहे. उत्तर महाराष्ट्रात निवडून आलेल्या त्या पहिल्या महिला खासदार असल्याचेही माजी मंत्री एकनाथराव खडसे यांनी म्हटले आहे. संघर्ष माझा न्यूजकरिता मी सुनील आराक, भुसावळ.
रक्षाताईंना मंत्री मंत्रिपद मिळतं याचा मनापासून आनंद आमच्या परिवारालाही, आमच्या सर्व कार्यकर्त्यांना, मतदारांना झालेला आहे. आणि तीन वर टर्म, आता तीन टर्मसाठी रक्षाताई या ठिकाणी निवडून आल्या आहे. या तीन टर्ममध्ये त्यांनी अत्यंत चांगलं काम दोन टर्ममध्ये केलेलं आहे. तिसरी टर्म पण त्यांच्या मंत्रिपदाची चांगले जाईल. मारे आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांनी विश्वास ठेवला, पक्षाने विश्वास ठेवला आणि मतदारांनी विश्वास दाखवला, त्यामुळे रक्षाताई यावेळा उत्तुच्च पदापर्यंत जाऊ शकल्या. मला या गोष्टीचा आनंद आहे की आमच्या परिवारातील एक व्यक्ती आज केंद्र केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये आहे. मला खात्री होती की रक्षाताईंना मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळेल. राज्यमंत्री का मंत्री हा विषय नव्हता, परंतु मंत्रिमंडळात स्थान मिळेल अशी परिस्थिती होती. आणि तिसऱ्यांदा निवडून येत असताना रक्षाताईंनी केलेल्या कामाचं मूल्यमापन होईल पक्षाकडनं आणि मोदी साहेबांकडनं अशी माझी अपेक्षा होती. ती अपेक्षा पूर्ण झालेली दिसते आहे. त्याच्यात रक्षाताई एक महिला खासदार आहे, ओबीसी आहे आणि आपल्या या उत्तर महाराष्ट्रामध्ये निवडून आलेल्या त्या पहिल्या ओबीसी महिला खासदार आहेत.